पाण्याच्या टाकीत पडून लहान मुलाचा मृत्यू. कोल्हापूर लोणार वसाहत येथे पाण्याच्या टाकीत खेळत खेळत पडल्याने तैमूर शाहरुख मुल्ला, वय वर्ष 1 वर्ष 8 महिने, राहणार जलधारा सिमेंट कारखाना, लोणार वसाहत यांचा रविवार दिनांक 6 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास जलधारा सिमेंट कारखान्यात असलेल्या पाण्याच्या टाकीत पडल्याने त्याचा नातेवाईकांनी पाण्याबाहेर काढून उपचारासाठी बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की, मूळचे पट्टणकोडोली येथील शाहरुख दस्तगीर मुल्ला हे लोणार वसाहत येथे असलेल्या जलधारा सिमेंट कारखान्यात गेल्या 2 वर्षापासून आपल्या कुटुंबियांसमवेत राहत असून त्यांना 2 लहान मुले आहेत. ते त्याच कारखान्यात वॉचमन आणि कामाला आहेत. आज सकाळी 7च्या सुमारास सिमेंटचा पाईपचा ट्रक आल्याने तो उतरण्यासाठी पती पत्नी कारखान्याच्या पाठीमागे असलेल्या जागेत गेले असता त्यांच्या पाठोपाठ तैमूरही गेला होता. त्याला त्याच्या नातेवाईकांनी परत घरी आणून सोडले होते. सर्वांचीच नजर चुकवून गेल्याने खेळत खेळत त्या पाण्याच्या टाकीत पडल्याने काही वेळातच पाण्यात तरंगताना त्याच्या नातेवाईकांना आढळला. त्याला तात्काळ पाण्याबाहेर काढून बेशुद्ध अवस्थेत CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला, अशी माहिती त्यांच्या नातेवाईकांनी दिली. आज रविवार असल्याने कारखान्याला सुट्टी होती, त्यामुळे यावेळेस कुणी कामगार नसल्याने सांगितले.